माझा लेक आणि मी
खावा की, आणा जावा की.
कसं करणार, फ्राय करणार का नुसतं करणार?
जाळूनच टाकताय का काय किती गाडी?
हाय हॅलो नमस्कार मंडळी, चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी सकाळी सकाळी माझ्या हर्ष फरमाईशसाठी काय घेतलेलं आहे. हर्षा म्हटलं सकाळी उठल्याबरोबर बांगडे पाहिजे. सकाळी आलेले गावातलाच एक मित्र बांगडे विकतोय, त्याच्याबरोबर बांगडे घेतले आम्ही. तुम्हाला दाखवतो बायको काय करते ते सकाळी सकाळी. करायलाच का नंदिनी?
तुम्ही बांगडे घेतलीत की सकाळ सकाळी? मी आता करायचं काम चालू केलंय मी. हे बघा अशा प्रकारे हे माशांची पहिला डोकी काढून गेले, ज्याची करी करायला आणि हे फ्राय करायला.
मग ते का मला पाहिजे म्हणून घेतलो. तुझा लेख आहे की लसूण तुझी,
तुम्ही काय, तुम्ही खात नाही काय लसूण? माझी तेवढीच खाताय काय?
मला मटण दे की 1 किलो खातो मी, बांगडे नको.
बांगडे नको? बांगडे 100 रुपये किलो, मटण 800 रुपये किलो.
राही ना, खातो की मी 800 रुपयाचा किलो. माझा लेक आणि मी
खावा की, आणा जाऊ की.
कसं करणार, फ्राय करणार का नुसतं करणार?
ही डोकी आहेत ना, हिची करी करणार.
हर्षा आलं बघ, खाताय बघ तिकडं आता बघ.
हे बघा माझा बांगडे लवर बघा हा.
हर्षा खा. ए <laughs>
<laughs> आणि हे आहेत ना फ्राय करायचे, त्याला आता मी कट मारून घेते बघा. असे कट मारून घ्यायचे छान छान ना बाबू. हे बघा अशा प्रकारे कट मारून घ्यायचं.
हर्षू
असे सगळे बांगडे मी कट मारून घेतो. बिक्कीर घेऊन आलं बाबू. नको किती तू असं बस, असं बस, नको हात लावायचं नाही. इकडे अशा बसायचं तुम्ही छान छान वाला बाबू माझा. तर हर्ष बघा हा अशा प्रकारे काय तर चांगलं असेल नाही, फिश चिकन बटाट्याची कापं वगैरे म्हणजे करत असेल ना मी, तर असं मांडीवर येऊन बसतो बघा हा.
आणि मेथीची भाजी.
आणि डाळ वगैरे भात असेल तर कोपऱ्यात जाऊन बसणार हर्षू माझा, खायला पण येत नाही. मी अडकलं म्हणजे पोराचा पाय. इकडे जातो, पापाकडे जातो, जावा तुम्ही.
ए हर्षा,
अरे
ठीक आहे करा तुम्ही, आम्ही बाळाने मी खेळतो जरा.
मंडळी बघा, अशा प्रकारे मी सर्व फिश आहेत ना त्याला कट मारून घेतलेत बघा छान. आता याच्यामध्ये मसाले घालते.
लिंबू त्याला दाखवायचे लवकर चिर हर्षाला ना, तर लिंबू लवर आहे बघ तो पहिला सांगतो हर्षद.
लिंबू लावा, लिंबू. <laughs> काय पाहिजे तुला?
हॅलो हर्षाला माझ्या लिंबू म्हणजे तोंडाला पाणी येतं त्याच्या.
होय रे, तोंडात पाणी येत आहे म्हणजे तुझ्या. होय रे,
लिंबू खायला तो लई आवडते त्याला. बघा तोंडाला पाणी, तोंड बघा त्याचं, तोंड बघा बघा.
तेवढं नको, थांब पिवळं
खाऊ नको गुड्डू, पिळून दे जरा त्याला. लिंबू बी कोण सांगितलं तुला खायला सकाळी उठून?
कसं होतं की बाई दात.
काय की बाई माझं लेक बघा.
हे बघा, मी अर्ध लिंबू पिळून घेतलाय.
आणि हर्षानं आपलं काम चालू केलंय लिंबू लवर.
तर आलं लसूण पेस्ट घालते.
बाळा आंबट लागी ना तुला हर्षा? आंबट लागी ना?
विकतले ॲक्च्युली घालायची नाही, घरात बनवून घालायची. आमच्याकडे आलं नाही म्हणून मी हीच घालते. आणि
हा
हे बघा, हा फिश फ्राय मसाला आहे, तो पण जरा छानपैकी. नंतर मीठ घालते,
चवीनुसार घालताला का कसं बी घालताला अंदाजान?
चवीनुसार घालतलं.
साहेब हाय बघा पिल्लू माझं कसं करायला लिंबू खाऊन. ते पण पाहिजे.
हळद घातली. हे सगळं हे मसाला आहे ना तो फिशला लावून घेते.
ठीक आहे घे गुटू, येकडे तिखट लागते मम्माकडे. हर्षा बघा माझं लिंबू. ए ए लसूण, ओय लसूण.
लसणी <laughs> आणि
<laughs> ते पण मागायला हर्षा. ते बघा दोन मोठं पाहिजे म्हणून, मोठं पाहिजे म्हणून त्याला.
हे पाहिजे
बी काढून दे की त्या ह्याच्यातले, कळत नाही काय तुला? आई ग बाई गे, नकटू रे बाबा तिया. आज तुला सांगितलो ना कशी देते बघ शॉर्ट तुला आज तू. नाही गे नाही गे, या या ये गुड्डू ये.
हा म्हणजे लेकास दोघं जण मिळून.
ये गुड्डू ये गेली की. हर्ष
नाही घेतो.
ये गेली की ये ये गे.
तुला नव्हे ग.
तुला नाही बस.
बाई.
तुला नाही गे, बस बस तू. ते मम्मा खा तू, खा खा तू, खा तू लिंबू. बाळा आंबट कसं खातोस तू एवढं?
बाई कसा लिंबू खाऊलाय ग बाई. हे बघा अशा प्रकारे फिश मॅरिनेट करून झालेले आहेत. आता हे अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देणार आहे मी. तर मंडळी बघा इथे मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. तर इथे बघा सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर कट करून घेतले. आता हे सर्व ह्याच्यामध्ये घालायचं. भांडं फुल भरलं ते. मिक्सरला वाटून घेते मी, नंतर दाखवते. आ
नंदिनी जरा 90ची व्यवस्था कर की.
काय 90ची कसं काय काय 90 मारतेस का काय?
अगं बाई 90 म्हणजे दारू नव्हे, चहा दे जरासं 90.
चहा होय करू होय लगेच.
कर कर लगेच जरासं.
हैश लगेच चहा करायचा. पप्पाचं विचित्रच असतं ना काय तर तुझ्या. ते जेवण सकाळ सकाळचं करतात लोक, काय चहा करता येत
ठेवा ठेवा तिकडे लिंबू ठेवा. चहा कर ग जरा बाई.
होय चहा कर जरा बाई, कंटाळे दोघं हे. हर्ष तुझी गाडी कोण मोडलं?
हो ना
बागान ते जाळूनच टाकताय का काय किती गाडी? हो बाबा वेल्डिंग बाबा. मंडळी बघा मस्त अशी बांगड्याची आमटी करी म्हणू शकता तुम्ही बनवून झाली आहे. आणि इथे फिश पण फ्राय करून झालेले आहेत. हर्ष पाहिजे? ई बघा माझा हर्ष बघा, लई आवडतात त्याला. थांब देतो हं, चला. तर मंडळी बघा सकाळी सगळे कामं आवरून झालेले आहे. जेवण वगैरे बनवून भांडी भिंडी घासून सगळं झालेलं आहे. आता तांदूळ पाकडायला घेतले तुम्ही. तर घरच्या कामाबरोबर हे पण काम आहेच. आमचं पीठ संपलेलं आहे. त्या दिवशी बघा स्लॅबवरती तांदूळ धुवून घेतलेले तेच हे तांदूळ ते आता मी पाकडायला घेतलेत. ते छानपैकी पाकडून घेणार.
इथे बघा हर्ष आणि हर्षचे पप्पा खाली खेळायलेत. हर्ष ट्रॅक्टर थार वगैरे घेऊन गेलाय खाली खेळायला, छान मातीत खेळायला.
बरोबर.
हर्षा काय रे? आता तो आता तो आता आता तो मारूस आता तो नानू बुजली मला. हा बुजली. पप्पास मार पप्पास. ए शी मारतो बघ धरून.
शी बात आहे.
शी म्हटलं बसला इकडे. नाही गे शी नव्हे ते.
नाही नाही नाही, बाळा कुठे?
अगो बाई, शी म्हटल्यावर यास करा डोसे
बाळा कुठे? बाळा बाळा कुठे? बाळा बाळा कुठे?
कुठे टाकलंय माझे बाबू?